तुम्ही कधी असा अभिनेता पाहिलाय का, जो स्क्रीनवर आला की नजरा थांबून जातात? आज आपण बोलणार आहोत एका अशाच देखण्या, टॅलेंटेड आणि मेहनती अभिनेत्याबद्दल. त्याचं नाव चैतन्य सरदेशपांडे. अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे जन्मलेल्या चैतन्याचं बालपण स्वप्नांनी आणि जिद्दीने भरलेलं होतं. सध्या त्याचं वय आहे एकोणतीस वर्षे, उंची पाच फूट नऊ इंच, वजन सत्तर किलो. तो भारतीय असून धर्माने हिंदू आहे. चैतन्याचं शिक्षण महाराष्ट्र पब्लिक स्कूल, औरंगाबाद येथे शालेय शिक्षण, त्यानंतर मराठवाडा मंडळ कॉलेज, पुणे येथे उच्च शिक्षण. पदवी बी कॉम. त्याने आपल्या करिअरची सुरुवात टीव्हीवरून केली आणि अल्पावधीतच आपल्या दमदार अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवलं. त्याची स्टाईल, त्याचा नैसर्गिक अभिनय आणि साधेपणा यामुळे तो आज घराघरात पोहोचला आहे. चित्रपटसृष्टीतही त्याने पाऊल टाकलं. दोन हजार अठरामध्ये लूज कंट्रोल या चित्रपटातून त्याचा डेब्यू झाला आणि दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या रंगीत चित्रपटाने त्याला वेगळी ओळख मिळवून दिली. चैतन्यच्या आयुष्यातील खास व्यक्ती म्हणजे त्याचे वडील दानसेश सरदेशपांडे. सध्या चैतन्य अविवाहित आहे. त्याचा आवडता रंग काळा आणि छंद म्हणजे नवीन ठिकाणी प्रवास करणं. एका एपिसोडसाठी चैतन्याचं मानधन आहे तब्बल अठरा हजार रुपये. तुम्हाला वाटतं का तो यापेक्षा जास्त पगाराचा हक्कदार आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं मत लिहा. चैतन्याचा कोणता सीन तुम्हाला सर्वात जास्त आवडतो? आणि हो, जर तुम्हाला चैतन्यबद्दलची ही माहिती आवडली असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी आणत राहणार आहोत.